CMARATHI, चर्चाही होणारच.
संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात लक्षवेधी ठरलेला आळते जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार व पंचायत समितीचे उमेदवार शिरीष थोरात यांच्या प्रचारात दाखल काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी आघाडीचे प्रमुख प्रवीण जनगोंडा यांनी बोलताना आळते जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अलका कांबळे व शिरीष थोरात यांचा विजय निश्चित असून सावर्डे पंचायत समितीमधून माधुरी परीट यांचा विजय निश्चित असल्याचं मत व्यक्त केलं. वाढता पाठिंबा पाहता महाविकास आघाडी प्रचार यंत्रणेत सरस ठरते असं चित्र सध्या आळते जिल्हा परिषद मतदारसंघात दिसतंय. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.